आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठ्ठल रखुमाईला मुख्यमंत्र्यांच्या निवडीनुसार महावस्त्र रवाना. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाईची शासकीय महापूजा करण्यात येते आहे. या पूजेसाठी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं विठ्ठल रखुमाईसाठी रेशमी पोशाख बनवण्यात आलेला आहे. महापूजेच्या वेळी देवतांना हा पोशाख घातला जाईल. भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख श्री तुषार भोसले हा पोशाख घेऊन उद्या नाशिकहून पंढरपूरकडे रवाना होतील. तेथे मंदिर समितीकडे हा पोशाख सुपूर्द करण्यात येईल. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या इच्छेनुसार जांभळे आणि केशरी रंगात हे पोशाख बनवण्याची जबाबदारी भाजपा आध्यात्मिक आघाडी प्रमुख तुषार भोसले यांच्यावर सोपवण्यात आली होती. या पोशाखांमध्ये श्री विठ्ठलासाठी जांभळ्या रंगाचा भरजरी रेशमी बाराबंदी अंगरखा, केशरी रंगाचे सोळे आणि भरजरी शेला तयार करण्यात आलेला आहे. तर रुक्मिणी मातेसाठी जांभळ्या रंगाची पारंपरिक मोराचं डिझाईन आणि काठ असणारी भरजरी रेशमी नऊवारी पैठणी आणि भरजरी केसरी शेला बनवण्यात आला. सर्व पोशाख भरजरी लेस लावून वे पोशाखाची शोभा आणखीनच वाढवण्यात आली आहे. पुणे येथील कारागिराकडून आठ दिवसात हा पोशाख बनवून घेण्यात आला आहे. तर विठ्ठलाचे बाराबंदी पंढरपूर येथील कारागिराकडून बनवून घेण्यात आले आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूर येथील विठ्ठल आषाढी एकादशीच्या सोहळा तीन दिवसांवर आलेला असून आषाढी निमित्त लाखोंच्या संख्येनं वारकरी विठुरायाच्या ओढीने पंढरपूरकडे दर्शनासाठी मार्गस्थ झालेले आहेत. यावर्षी वारकऱ्यांना या भरजरी पोशाखामध्ये विठुरायाचं दर्शन होणार आहे.